ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आज सुतारवाडी शिवसेना शाखा, सनशाईन प्री स्कूल व फकीरा फाउंडेशन तर्फे ध्वजारोहण व सनशाईन प्री स्कूलमधील लहान मुलांचे भाषण व लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. या प्रसंगी बाळासाहेब रणपिसे, मधुकर निम्हण, संजय निम्हण, विभाग समन्वयक अशोक दळवी, नारायण जाधव, राम चव्हाण, सुहास जाधव, शंकर सुतार, अविनाश होडगे, विकास जाधव, सुनील तोंडे, मोहन कांबळे, ॲडव्होकेट लक्ष्मण करे साहेब, सुनील तोंडे, सचिन सुतार, सुशील सरकाटे, मनीष चक्रनारायण, देवेंद्र सुतार, भीमराव सुतार, गणेश मोरे, उमेश गुजर, दशरथ खेडेकर, संतोष लोंढे, छायाताई रणपिसे, स्वाती रणपिसे विभाग संघटिका, रुपाली सुतार, सोनाली सुतार, सुनीता रानवाडे शाखा संघटिका, पूजा महेश सुतार, वृषाली अमोल फाले, चंद्रभागा सुतार, मीनाक्षी पालकर, पल्लवी शिंदे, प्राजक्ता सरगुडे, सुवर्णा गुंडगळ, रोहन कदम, रोहन गव्हाणे, रोहित गव्हाणे, प्रसाददादा पवार, जीवन सुर्वे, वेदांत गव्हाणे, सार्थक रणपिसे, संकेत सुतार, तन्मय सुतार, प्रथमेश रणपिसे, आदित्य साबळे, सनशाईन प्री स्कूलमधील पालक, इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन शिवदूत महेश भीमराव सुतार व शाखा प्रमुख अमोल अनिल फाले यांनी केले.